जय श्रीराम मित्रांनो, प्रत्येक मुलीच्या बापाला वाटतं आपल्या मुलीचं लग्न थाटामाटात व्हावं. मग ते इंदोरीकर महाराज असतील किंवा अंबानी परिवार असेल किंवा माझा शेतकरी राजा असेल. आजच्या या लग्नाची गोष्ट, पुऱ्यासाठी झालाय दोनशे कोटीचा खर्च. तो कसा, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून आलेलो आहे. मामाचं गाव सासूरवाडी झरेकाठी येथे आणि झरेकाठी येथील हा हरिबाबाचा मळा येथे सुरू असलेला पुऱ्याचा समारंभ, लाडक्या लेकीच्या लग्नाच्या चार पाच दिवस अगोदर सुरू असलेला हा समारंभ. खरं तर हरिबाबाचा मळा म्हणजे खूप मोठा गोतावळा. हरिबाबासह चार भाऊ आणि चार भावांना झालेली नऊ मुले आणि नऊ मुलांची प्रत्येकी तीन म्हणजे सत्तावीस जणांचा हा मोठा वाडा. आणि या सगळ्यांचा मोठा जावई असल्यामुळे यावंच लागतं भाऊ. लग्न समारंभ असो किंवा एखादा छोटासा समारंभ असतो, मोक्कार गर्दी, खंडीभर मेवणे आणि खंडीभर मेवण्या आणि या सगळ्यांना पुरून उरणारा एक जावई आज इथे आलेला नाही, ते म्हणजे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील विद्यमान सरपंच डॉक्टर उमेश नानासाहेब मुसमाडे. म्हणून आपल्याला ही शांतता या ठिकाणी दिसते आहे. मित्रांनो, या सगळ्यांचा एक आदर्श अभिमानानं सांगावासं वाटतो. मित्रांनो, एवढी सगळी मंडळी एकमेकांच्या मनामध्ये असलेले हेवेदावे असतील, दुरावे असतील, रुसवे फुगवे असतील, सर्व बाजूला ठेवून आपल्या लाडक्या लेकीच्या लग्नात सगळेजण एकत्र येतात आणि तो समारंभ मोठ्या आनंदाने त्या लग्नामध्ये सहभागी होतात. मग ते लेकीचं लग्न असो किंवा लेकाचं. एरवी गावागावात ही रुसवे फुगवे या लग्न समारंभात आपल्याला बघायला मिळतात, पण हा आदर्श गुण यांनी जपलेला आहे, म्हणूनच अभिमानानं सांगावंसं वाटतं. मोठा जावई असलं म्हणून काय झालं, या सगळ्यांच्यात लहानाचा मोठा झालं, कारण माझं सर्व शिक्षण झरेकाठी येथे झालेलं आहे. मित्रांनो, माझ्यासारखी अनेक भाचे मंडळी या ठिकाणी प्रत्येकाच्या घरी शिकायला होती त्यावेळेस, आणि या सर्वांचं संगोपन या सगळ्या मामांनी केलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला प्रत्येकजण आपापली जबाबदारी कटाक्षाने पाळताना दिसतंय. कोणी पुऱ्या नेऊन टाकतंय, कोणी पुऱ्या तळतंय, अशा वेगवेगळ्या एकमेकांनी एकमेकांना मदत करत सुरू असलेला हा समारंभ. आणि या समारंभात प्रत्येकीच्या चेहऱ्यावर जरी आनंद दिसत असला तरी एका आईच्या मनात मात्र आपली लाडकी लेक उद्या सासरी जाणार आहे आणि तिच्या मनात ही जी घालमेल आहे ती प्रत्येक आई बापाच्या मनात असते. मित्रांनो, मंगलाष्टक सुरू असताना ज्यावेळेस ही आई तुळशीला पाणी घालेल ना, त्यावेळेस तिच्या डोळ्यासमोर लहानाची मोठी झालेली ही लेक दृश्य एखाद्या चित्रपटासारखं तिच्या डोळ्यासमोर येणार आहे आणि डोळ्यातील आसवांना ती वाट मोकळी करून देणार आहे. असं हे संस्काराचं लेणं, सौभाग्याचं देणं माहेराकडून मिळाल्यावर तिचं स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी जरी जाणार असली तरी हा गोतावळा तिची पाठवण करताना रडणार आहे. या सर्वांच्या स्वतःच्या कष्टानं छपराची घराचे रूपांतर सिमेंट मातीच्या बंगल्यामध्ये झालं असलं तरी आज ही संस्कृती गावखेड्यात अजूनही जपली जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि हो, मी म्हटलं होतं ना तुम्हाला, लाडक्या लेकीच्या लग्नाच्या पुऱ्याच्या समारंभात दोनशे कोटीचा खर्च कसा तो असा, ही एकशे कोटी आणि शेजारीच असलेली ही एकशे कोटी, दोनशे कोटी. हसू नका मित्रांनो, सध्या कडाक्याची थंडी पडलेली आहे. वाघाच्या भीतीमुळे आपल्या माता भगिनींच्या सोबत कारभारणीला घेऊन या ठिकाणी आलेले हे सर्वजण या ठिकाणी शेकोटीचा आनंद घेताना दिसत आहेत. मित्रांनो, मी सुनाना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. चला तर मंडळी, लाजाळू मेवण्याने आणलेला हा चहा घेऊ आणि घरी जाऊ. धन्यवाद.